नमस्कार मित्रांनो, मी संतोष सुतार माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. माझे शिक्षक मित्र तंत्रस्नेही व्हावेत, स्मार्टफोनचा अध्यापनासाठी स्मार्ट वापर करता यावा यासाठी आणि इंटरनेटच्या मायाजालातून आपणास आवश्यक आणि उपयुक्त ॲप्लिकेशन्स कसे वापरावेत याविषयी माहिती देण्यासाठी मी या चॅनलची निर्मिती केली आहे. आपण यूट्यूबमध्ये मला सर्च करू शकता. यूट्यूब चॅनल शोधण्यासाठी आपण यूट्यूब सर्चमध्ये माझे नाव टाईप करा, संतोष सुतार असे आपण नाव टाईप केल्यानंतर आपल्याला इथे अनेक संतोष सुतार या नावाच्या लिंक्स किंवा चॅनल्स दिसतील. आपण माझा फोटो पाहून चॅनल सिलेक्ट करा. चॅनल सिलेक्ट केल्यानंतर आपण माझ्या चॅनलशी जोडले जाल. यावरील लाल अक्षरामध्ये सबस्क्राईब हे लिहिलेलं आहे. त्यावर क्लिक करून आपण माझे चॅनल सबस्क्राईब करू शकता, ज्यामुळे आपल्याला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओची माहिती मिळू शकेल. या चॅनलच्या माध्यमातून आपणास स्मार्टफोनमधील स्मार्ट ॲप्लिकेशन कशी वापरावीत ही प्रात्यक्षिकाद्वारे समजावण्याचा प्रयत्न मी करतो आहे. आपणास ही चॅनल नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.
मला तुम्ही आता 2 वर्ष सर्व म्हणले, 2 वर्ष काही होत नाही. 2 वर्षानंतर घेऊन या, बनवून देतो.